मालेगाव तालुक्यातील मळगाव नगुजीचे येथील सरपंचपदी सोमनाथ साळुंके यांची निवड मालेगाव तालुक्यातील मळगाव नगुजीचे येथे नुकताच पार पडली आहे. मळगाव म्हटलं म्हणजे परिसरातील बाजारपेठेचं गाव, आजूबाजूच्या सर्व खेड्यांशी संपर्क असलेलं गाव म्हणून या गावाची ओळख आणि तितक्याच चुरशीची येथील सरपंच पदाची निवड. अशा या चुरशीच्या लढतीतील येथील सोपान नामदेव साळुंके यांनी बाजी मारून नवनिर्वाचित सरपंच पदाचा बहुमान मिळवला. सदर निवडणूक प्रक्रिया दरम्यान निवडणूक अधिकारी म्हणून BS Karande यांनी कामकाज बघितले. सोबत तलाठी रणजित वाघ, ग्रामसेवक सचिन सूर्यवंशी हे देखील होते. सोपान साळुंके यांच्या निवडीसाठी उपसरपंच सकुबाई गायकवाड, सदस्य दादाजी सुरसे, नंदाबाई उशिरे, शोभाबाई निकम यांच्यासह अनेकांचे सहकार्य मिळाले. सोपान नामदेव साळुंके यांची मळगाव येथील सरपंचपदी निवड होताच त्यांच्या समर्थकांनी फटाके फोडत मोठा जल्लोष करत त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. त्याचबरोबर जॉईंट रजिस्ट्रार मुंबई बाजीराव शिंदे यांनी देखील नवनिर्वाचित सरपंच सोपान साळुंके यांची मळगाव ग्रामपंचायत येथे येऊन सत्कार करून त्यांच्या हातून गावाचा विकास कसा करून घ्यावा याविषयी मार्गदर्शन केले. सोपान साळुंके यांच्या निवडीने त्यांचे परिसरातील सर्व स्तरावरील नागरिकांकडून स्वागत केले जात आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी प्रभाकर सोळंकी, मळगाव.
अतिशय शुभ दिवस आहे.
आज उद्या चालू करू.
आज गणपतीची स्थापना झाली, आज गणेश चतुर्थी आहे आणि आजच्या या अशा शुभ दिवशी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपले तरुण मित्र सोपान.